वारंवार पद्धतीनं सरकारनं मराठा समाजाचा विश्वासघात केलेला आहे.
आज परभणीमध्ये जगात परभणी भाजपा परभणी की शांतता रॅली आहे.
समाजात जन्म घेऊन काही चुकी केली नाही.
शांतता रॅली बसून घ्या,
अखंड महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरील अखंड मराठा समाज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मागे भिंतीसारखा उभा आहे.
न करता सर्वांना सोबत घेऊन, अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन आपल्या हक्काचं न्यायाचं आपण आरक्षण मागत आहोत.
निखिल जुकरे, वी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज परभणीमध्ये शांतता रॅली आहे. काही मराठा बांधव आपल्या बरोबर, त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, तुम्ही रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे स्वयंसेवक म्हणून, काय भावना आहे?
या आरक्षणाचं नेतृत्व शेतकरी पुत्र मनोज दादा जरांगे पाटील करत आहेत.
मागच्या चाळीस वर्षापासून आजपर्यंत मराठा समाजाचे मोर्चे असतील, आंदोलन असतील किंवा मागण्या असतील, या मागच्या चाळीस वर्षापासून चालू आहेत.
त्यांच्या नेतृत्वाखाली कालच हिंगोलीमध्ये प्रचंड लाखोच्या संख्येनं या ठिकाणी शांतता रॅली आज परभणीमध्ये जगात परभणी भाजपा परभणी मराठ्यांचं वादळ या ठिकाणी इथं दाखवून दिलं जात आहे.
पण त्यामध्ये वारंवार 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 पद्धतीनं सरकारनं मराठा समाजाचा विश्वासघात केलेला आहे आणि या विश्वासघातामुळे मराठा समाज कुणावरही विश्वास दाखवायला तयार नाही आहे.
शासन सरकारची झोप उडवण्याची ताकद या महाराष्ट्रामध्ये फक्त मनोजदादा जरांगे पाटलांमध्ये आहे.
आणि त्यामुळं मनोज दादा जरांगे पाटील हे मराठा समाजातून नव्यानं नव्या निर्माण झालेलं नेतृत्व, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी शांतता मिळाली आणि जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
ही आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीने या ठिकाणी सिद्ध झालेली आहे. म्हणून मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
त्यामुळे आज आम्ही सगळेजण सकल मराठा समाज या ठिकाणी एकत्रितपणे त्यांच्या या रॅलीमध्ये सहभागी झालेलो आहोत.
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
घराघरातून सगळ्या महिला, सगळ्या माता भगिनी आणि सगळे पुरुष सुद्धा आज परभणीमध्ये मोठ्या संख्येने सामील झालेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मनोजदादांच्या पाठीमागं अशाच पद्धतीने आम्ही ठामपणाने राहू हे दाखवण्यासाठी आम्ही आज या रॅलीमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत.
बऱ्याच जणांना बीएड कॉलेज बीएड कॉलेजच्या मैदानावर आपण जाऊ शकता.
आणि येणाऱ्या काळात सुद्धा जर सरकारला जाग आली नाही तर यापेक्षाही तीव्र अशा पद्धतीची आंदोलन करू, अशा पद्धतीचा विनंती सुद्धा या माध्यमातून मी सरकारला करू इच्छितो आहे.
आजूबाजूला जर गर्दी झालेली असेल तर स्वयंसेवकांना विनंती, आपण त्यांना पुढे आणा, समाज बांधवांना पुढे आणा. महिलांना या ठिकाणी इथल्या मैदानावरती न्यायचंय. महिला पुढे असतील, मीडिया कक्षाची गाडी मागे असेल, त्यानंतर आपल्या मनोजदादा जरांगे पाटलांची गाडी असेल, त्यानंतर सर्व छत्रपती शिवरायांचा पुतळा हा ट्रॅक्टर मध्ये असेल आणि त्यानंतर आपण सगळे बांधव पाठीमागे जायचंय.
आणि या शांतता रॅलीच्या माध्यमातून सकल मराठा समाज या ठिकाणी आजच्या या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. थोड्याच वेळामध्ये मनोजदादांचं आगमन होईल आणि त्यानंतर या शांतता रॅलीला सुरुवात होईल. त्यानंतर शेवटी मनोजदादा सगळ्या रॅलीला संबोधित करतील आणि त्या जे काही सूचना करतील त्या पद्धतीच्या सूचना, त्या सगळ्यांचं पालन आम्ही सगळे मराठा समाज या परभणी जिल्ह्यातनं नक्कीच करू, एवढे या ठिकाणी सांगेल.
रोडवर सगळ्यांनी बसून घ्या. आपण केवळ चार तास झालं उभा आहोत. माझ्या मराठा बांधवांना विनंती आहे की आपण जिथं जागा मिळेल तिथं बसून घ्या, बसून घ्या.
काय सांगाल, एक टीका केली जाते की या रॅलीमध्ये अं, मोठमोठ्या कार पाहायला मिळतात, स्कॉर्पिओ सारख्या कार, थार सारख्या कार पाहायला मिळतात.
आपण ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी बसून घ्या. आपल्याला कळकळीची विनंती आहे,
ही रसद कोणातरी पक्षाकडून पुरवली जाते असं मत व्यक्त केलं जात आहे. काय सांगाल?
प्रथमतः हे जे अंदाज लावल्या जात आहे हे पूर्णतः चुकीचे आहे, कारण सबंध महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरील अखंड मराठा समाज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मागे भिंतीसारखा उभा आहे.
बसून घ्या. आपल्याला विनंती आहे, बसून घ्या. ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी
तर कुणी काही राजकीय लोकांनी त्याचा वेगळा अर्थ न काढता समाज त्यांच्या सोबत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला आरक्षण आरक्षण मिळवण्यासाठी कोणी रोखू शकत नाही, कारण दहा हत्तीचं बळ या मराठा समाजानं व त्याचबरोबर अठरा पगड जातींना सोबत घेऊन मनोज दादा एकदम ताकदीशी उतरलेले आहेत.
ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी बसून घ्या. परभणी जिल्ह्यातल्या नानाकोपऱ्यातून आलेल्या समाज बांधवांना सकल मराठा समाजाच्या वतीनं सर्वांचं स्वागत आहे. मराठ्यांची ताकद हा मराठ्यांचं सण महासागर शासन झोप उडवल्याशिवाय राहणार.
आज या परभणीमध्ये ही जी शांतता रॅली आम्ही आयोजित केलेली आहे, या शांतता रॅलीच्या माध्यमातून दादा रॅलीला संबोधित करतील व भविष्यामध्ये पुढची काय आखणी आहे त्याच्यावर त्याच्यामध्ये पूर्ण अखंड समाज दादाच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहणार, याच्यामध्ये कुठे काही कमतरता नाहीये.
मराठ्यांना हक्काचं आरक्षण काढून घेणाऱ्या राज्यकर्त्यांना हक्काचं आरक्षण देण्याशिवाय आपण स्वस्त बसणार आहोत. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवरायांच्या विचाराचा वारसा घेऊन अठरा पगड जातीच्या लोकांना, समाज बांधवांना, विविध धर्मांच्या समाज बांधवांना सोबत घेऊन चालणारा मनोजदादा जरांगे पाटलांचं
या ठिकाणी मी परत परत सांगतो, आरक्षणापासून आता आम्हाला कोणी रोखू शकत नाही. या ठिकाणी मी एवढंच बोलू इच्छितो.
एकंदरीत आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज या ठिकाणी परभणीमध्ये या शांतता रॅलीमध्ये सामील झालेला आहे.
नेतृत्व नक्कीच आपल्याला आरक्षण दिल्याशिवाय राहणार.
आणखी काही बांधव आहेत, त्यांचे काय भावना आहेत आपण जाणून घेऊ.
परभणी जिल्ह्याच्या कोपऱ्यातून उपस्थित झालेल्या तमाम मराठा बांधवांना
काय भावना आहे? कुठून आले?
सर्वप्रथम मी या रॅलीला आम्हाला सर्व मुस्लिम बांधवांना अ, खूप असं मोठं सहकार्य केलंय, त्याबद्दल आम्ही त्यांचं मराठा बांधव म्हणून आम्ही त्यांचं सहकार्य करतो.
या ठिकाणी मानाचा सत्कार जय जिजाऊ. या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व बांधवांना विनंती आहे, कृपया कोणी उभा राहू नका, खाली बसा. छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण उभे राहू नका.
आणि हे जे काय म्हणतायत की बाबा काही मोठाले मोठाल्या शक्तीचा हात आहे, तर असं नाही आहे की मराठा मराठा समाज हा एक मोठ्या भावाची भूमिका बजावत आहे आणि या समाजामध्ये खूप मोठे धनदांडगे आहेत.
या ठिकाणी सर्व बांधवांसाठी कानाकोपऱ्यातून उपस्थित झालेल्या सर्व बांधवांसाठी मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी आपल्याला नाश्त्याची व्यवस्था करण्यात करून दिलेली आहे. तरी या सर्व मुस्लिम बांधवांची मराठा बांधवांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे, त्यांचं अभिनंदन आहे.
याचा अर्थ असा नाही की ते श्रीमंत आहेत आणि ते सहकार्य करायलेत. इथं प्रत्येक प्रत्येक घटकातला गोरगरीब माणूस सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे.
तरी तसेच या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की थोड्याच वेळामध्ये माननीय मनोज दादा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
असं कोणीही गैरसमज करू नये की इथे समजा मोठ्याच माणसं सहकार्य करायलेत. इथं तुम्ही आजूबाजूला पहा, मीडिया तुमची फिरवा आणि चौकशी करा की इथं तळागाळातला आज सर्व क- शेतीतले काम बंद करून आपला मराठा बांधव इथं आलेला आहे.
तरी आज आपली शांतता रॅली आहे. जयदादाची आणि शांतता रॅली असल्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण विनाकारण कुठल्याही सूचना द्यायच्या नाही.
आणि हे जे काय मराठा बांधवाविषयी गैरसमज पसरवला जात आहे की जे काही मराठा मोठाले मराठा बांधव आहेत ते सहकार्य करायलेत.
ज्या प्रकारचं मराठा समाजाच्या घोषणा आहे त्याच घोषणा द्यायच्या. त्या व्यतिरिक्त वर आपल्याला कुठेही नाचायचं नाही, कारण ही आपली शांतता रॅली आहे.
मराठा मोठाले बांधवांनी समाजात जन्म घेऊन काही चुकी केली नाही.
शांतता रॅली म्हणजे फार मोठी ताकद असते.
आपल्याला आपल्या आपल्या न्यूजच्या माध्यमातून मी विनंती करतो की कृपया असा तुम्ही आमच्यामध्ये लहान मोठा असा भेदभाव करू नका आणि तुम्ही सहकार्य करण्याचा प्रयत्न करा.
मागच्या अनेक शांतता रॅलीच्या माध्यमातून, उपोषणाच्या माध्यमातून माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्यांच्यावर ताकद दाखवलेली आहे आणि हीच ताकद परभणीकरांना दाखवून द्यायची आहे.
जसं की मुस्लिम समाज आपल्याला लोकसभेमध्ये त्यांनी दाखवून दिलं की अख्ख्या भारतामध्ये त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे.
यासाठी आपल्याला अगदी थोड्याच वेळात मनोजदादांचं आगमन होईल आणि त्यांचं आगमन होईपर्यंत ही शांतता आपल्याला कायम ठेवायची आहे.
तसं मी सर्व समाजाला विनंती करतो की कृपया आपण पण एक मराठा बांधव हा मोठा भाऊ असून त्याच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभा राहावं.
कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी आपल्याला सर्वांनी प्रयत्न करायचे आहे. कारण की अनेक वर्षांपासून जवळपास मराठा समाजाचा या आरक्षणासाठी फार मोठा लढा आहे हा लढा अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि याला यश मिळवण्यासाठी आपण सर्वांनी शांततेने घोषणा द्यायचा आहे.
मनोज दादांनी केवळ मराठा बांधवांसाठीच आरक्षण मागितलं नाही, तर मु- मुस्लिम बांधवासाठी आणि ओबीसी बांधवांना पण समजून सांगेल, धनगर बांधवांना पण ते एस टी मध्ये आरक्षण द्या म्हणून त्यांनी एक मोठी अशी सभा घेतलेली आहे.
उपस्थित झालेल्या तमाम बांधवांना विनंती आहे, आणि थोड्याच वेळात मनोजदादांचं आगमन होईल आणि त्यांना आपल्याला साथ द्यायचा आहे, प्रतिसाद द्यायचा आहे आणि शांततेमध्ये त्यांचं सहकार्य करायचं आहे.
पण धनगर बांधवांना पण विनंती आहे की कृपया आपण पण आपण पण एक आम्हाला मोठा भाऊ म्हणून आप- आपण आम्हाला सहकार्य करावं.
या ठिकाणी शनी महाराजांच्या या मंदिराकडे जो काही रस्ता आहे त्या रस्त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात महिलांचं उपस्थिती झालेली आहे.
या रॅलीच्या माध्यमातून आम्ही एवढं तुम्हाला सांगू इच्छितो की कृपया कुठेही आपण शांततेत सर्वांनी पार पाडून आम्हाला सहकार्य करावं. आता थोड्याच वेळात इथं मनोज दादाचं आगमन होणार आहे.
तिकडे कुठेही अनुचित प्रकार घडू नये किंवा अनावश्यक घटना होऊ नये यासाठी सर्व संयोजकांनी काळजी करून घ्यायची आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय.
एकंदरीत पाहिलं तर मराठा समाजानं नेहमीच मोठ्या भावाची भूमिका बजावलेली आहे आणि आता ही वेळ मराठा समाजाच्या पाठीशी उभे राहण्याची अशी भावना या ठिकाणी मराठा आंदोलकांनी व्यक्त केलेली आहे.
तसेच या ठिकाणी प्रकल्प आडमण्यासाठी जागा मैदान भरलेलं आहे. झुमकरोड आणि परभणीचा हा काही चौक आहे तो पूर्णपणे भरलेला आहे.
कॅमेरा पर्सन अमित शाह, निखिल सुक्रे, परभणी.
त्यामुळे.